आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे पंचावन्न मधील भाग दोनवर मी चिंतन मांडणार आहे. भाग एकमध्ये तीन चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. आता भाग दोनमध्ये चार ते सहा चरणावर मी चिंतन मांडणार आहे, कारण अभंग सहा चरणाचा आहे, एक चरण चार कटकणीचा आहे. आता चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, लक्ष्मीमध्ये माते घडले महादोष, पत्नी दोन्ही भेदा भेद, पितृवचनी घडले अवज्ञा विचार, कुटील कुचरवादी निंदे, अनेक किती सांगते अवगुण, नबळे जीवा कापे मन, भूतदया उपकार नाही शब्द धीर, विषयी लंपट शब्दहीन, संत महानुभाव ऐका हे उत्तर, अवगुणा विचार वृद्धी पापा, तुका म्हणे सरते करा पांडुरंगे, शरण आलो माय बापा, काय विटंबना सांगो किती, पाषाण फुटती ऐसे दुःख, नर नारी सकळ उत्तम चांडाळ, न पाहती डोळा माझे मुख. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात, लक्ष्मी मते माते घडले महादोष, पत्नी दोन्ही भेदाभेद, पितृवचने घडले अवज्ञा विचार, कुटील कुचरवादी निंदे. कारण महाराज या अभंगामधून, कारण सासू बोले सुने लागे, कारण बोलतात आपल्याला पण ते स्वतःवर घेऊन बोलतात. कारण भाग दोनमध्ये आपण हे चिंतन पाहत असताना कारण महाराज सांगतात की त्यांच्या आपल्या जीवनामध्ये आपण काय करतो, कारण या अहंकारानं आपल्या जीवनामध्ये हा दांभिकपणा, द्रव्याच्या लोभानं आपल्या जीवनामध्ये आपण उन्मत्त होतो. जसा एखादा हत्ती त्याच्या जीवनामध्ये उन्मत्त होतो मदानं, तसं आपल्याला या द्रव्यानं आपल्या जीवनामध्ये उन्मत्त होतो. जसा धूर आला म्हणतात डोळ्याला, तसं माणसाच्या जीवनामध्ये, कारण ही द्रव्याची नशा एवढी वाईट आहे, एवढी वाईट आहे, कारण दारूच्या नशेनं माणूस कधीतरी सावध होतो, शुद्धीवर येतो. शुद्धीवर आल्यावर त्याच्या जीवनामध्ये त्याला पश्चाताप वाटतोच. कारण लोक कारण त्याच्याकडं घृणेनं बघतात, वाईट बोलतात, घरचे अपमानित करतात, त्याचं त्याला त्याचं तिला जाणीव होते. मात्र कारण द्रव्याच्या मदाने आपल्या जीवनामध्ये कधीच जाणीव होत नाही. कारण स्त्रीचा सुद्धा मद आपल्या जीवनामध्ये कमी होतो, पण द्रव्याचा मद आपल्या जीवनामध्ये कधीच कमी होत नाही. ह्याच्याबद्दल सुंदर असं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये याच्याबद्दल चिंतन मांडलेलं आहे. म्हणून ही नशा जी आहे आपल्या जीवनामध्ये कशामुळं आहे? केवळ आपल्या आपल्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत, आपल्यावर प्रेम कोण करतं? आपली पत्नी, आपला मुलगा, भाऊ, आई, वडील, चुलते, सगळे आपले जवळचे नाते, मित्र मंडळ हे नितांत आपल्यावर प्रेम करतात. मात्र मात्र आपण काय करतो, ह्या धनाच्या लोभामुळं, ह्या द्रव्याच्या लालचेमुळं त्यांच्यावर खरं प्रेम करीत नाही. सारखं त्या धनाच्या मागं लागलेला असतो. मग कोणत्याही मार्गानं आपल्याला फक्त धन हवं असतं आणि एकदा धन मग आपण हे गोळा करीत असताना आपल्या जीवनामध्ये सर्वांना आपण तुच्छ समजत असतो. कारण त्यांना बोलत असताना प्रेमानं बोलत नाही, बोलत असताना घृणेनं बोलतो किंवा तिरस्कारानं बोलतो. कारण ते आपल्यापेक्षा, कारण पैसे असतात आपल्याजवळ आणि पैशाचा माज एकदा मनुष्याला त्याच्या जडल्यानंतर त्याचं बोलणंही बदलतं, बोलणं नीट राहतच नाही. हे जे बोलणं हे एवढं, कारण जीवनामध्ये आपल्या, कारण बोललेले शब्द कधीच माघारी घेता येत नाहीत. कारण मारलेले वळ तुमच्या जीवनामध्ये बुजतात, पण बोललेले शब्द हे कायम आठवणीमध्ये राहतात. म्हणून आपण विनाकारण अपमान करतो, विनाकारण एखाद्याची निंदा करतो. गरीब श्रीमंत भेद आपल्या जीवनामध्ये सारखं आपण हे जे आपलं धनाचा माद आल्यानंतर हे अहंकार आहे आपल्या जीवनामध्ये. या अहंकारामुळंच आपण हे कपटी, अविचारी हे बनत जातो. शेवटी आपल्या जीवनामध्ये काय होतं, हे सर्व दूर जातात, आपल्यावर प्रेम करणारे सर्व दूर जातात आणि शेवटी आपल्याजवळ धन राहतं. मग धन राहतं, पण धन राहिल्यानंतर सगळे वैतागून आपल्यापासून लांब गेलेले असतात. मग शरीरही साथ देत नाही, कारण आपण आपल्या स्वभावामुळं, आपल्या वृत्तीमुळं, कारण आपण सतत दुसऱ्याचं वाईट चिंतलेलं आहे. वाईट म्हणजे दुसऱ्याबद्दल चांगलं आपल्या मनामध्ये कधी विचार आलाच नाही. मग तो विचार आपल्यालाच घातक असतो दुसऱ्यापेक्षा.
म्हणून महाराज सांगतात की लक्ष्मी माते घडले महादोष. या लक्ष्मी मातेनं आपल्या जीवनामध्ये अनेक महादोष घडलेले आहेत. पत्नी दोन्ही भेदा भेद, कारण पत्नीला सुद्धा आपल्या जीवनामध्ये, कारण तू असंच केलं नाही, तू तसंच केलं नाही म्हणून पितृवचनी घडली अवज्ञा अविचार. कारण वडिलाची आज्ञा, वडीलधारी मनुष्याची आज्ञा समाजामधले गुरु आहेत किंवा आपले धर्मचे ज्ञान सांगणारे जे मोठे माणसं असतात त्यांची अवज्ञा करतो, त्यांच्या शब्दाला किंमत देत नाही. कारण ते बोललं तर ते बोललं तर आपण आपल्या जीवनामध्ये हसतो, काय सांगायला ही, काय कळते ह्याला, म्हणजे असं स्पष्ट बोलतो. मग शेवटी जे व्हायचं ते होतं, धन गोळा होतं, शरीर साथ देत नाही, हे सर्व लांब जातात, नंतर सर्व जवळ यावे वाटतात आपल्या जीवनामध्ये, पण कुणी तुमच्या जवळ येत नाही. आणि पैसा तुमच्या काही शेवटी, कारण पैशानं किती दिवस माणसाचं क शेवटी मनुष्यच मनुष्याला साथ करू शकतो, पैशानं सर्व जग विकत घेता येत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये, कारण हे प्रेम जे आहे ते प्रेम करा आणि प्रेम घ्या जीवनामध्ये, हे प्रेमाला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आणि किती सांगो ते अवगुण, नबळे जीवा कापे मन, भूतदया उपकार काही शब्द धीर, विषयी लंपट शब्दहीन. आता किती सांगू म्हणतात. आता किती सांगू म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे हे अवगुण आहेत, अवगुण आपण कधीतरी बाहेर काढण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो का, किंवा अवगुण कोणापाशी तर आपण सांगतो का? कारण पत्नी तरी अवगुण नवऱ्याला सांगते का, नवरा तरी अवगुण पत्नीला सांगतो का, मित्र तरी अवगुण मित्राला सांगतो का? गुरु शिष्याला अवगुण सांगत नाही, शिष्य गुरुला अवगुण सांगत नाही. त्यांच्या जीवनामध्ये हे अवगुण आपल्या जीवनामध्ये आपण झाकूनच ठेवतो. मग हे अवगुण चांगले आहेत का आपल्या जीवनामध्ये? कारण हे जर झाकून ठेवले अवगुण तर कसं आहे, हे गहाण आहे आपल्या जीवनामध्ये. अवगुण झाकणे म्हणजे एक विष्ठेला विष्ठेप्रमाणे ते विष आहे आपल्या जीवनामध्ये, आणि ते विष आपल्या जीवनामध्ये झाकून ठेवल्यानंतर त्याचं कसं आहे, शेवटी ते वाढतच जाणार आहे त्या अवगुणाने. न कळे जीवा कापे मन, कारण त्या अवगुणानं आपल्या जीवनामध्ये नंतर, कारण ही जिभबी कापते, मनही थरथर कापतं. कारण त्या अवगुणाबद्दल बोलायचं म्हणलं आपल्यालाच, दुसऱ्याला अवगुण कळतच नाहीत, आपल्यातले अवगुण आपल्याला कळत असतात, पण आपले अवगुण आपण बाहेर काढत नाहीत. हे बाहेर काढलं पाहिजे. भूतदया उपकार नाही शब्द धीर.
कारण जोपर्यंत हे अवगुण निघणार नाही, दया ही आपल्या जीवनामध्ये निर्माण होणारच नाही. भूतावर दया करण्यापेक्षा आपण माणसावर आपल्या जीवनामध्ये दया करीत नाहीत, आणि भूतावर कधी दया करणार या सृष्टीमध्ये? कारण तो भगवंतच नटलेला आहे हा शब्द. कारण हा आपल्या जीवनामध्ये भाव कधी निर्माण होणार? शब्दा नाही धीर, कारण आपल्या शब्दाला धीर नाही, शब्दाला धार नाही आपल्या जीवनामध्ये. आपण जे बोलतो, काय बोलतो, कसं बोलतो याला काही भान राहत नाही. मग हे शब्दाला धीर नाही, विषयी लंपट, कारण लंपट विषयावर आपल्या जीवनामध्ये निरंतर चर्चा करीत राहतो. पण जे आपल्या प्राप्तीसाठी किंवा आपल्याला जे सुख देणार आहे, सर्व सुखासाठी आपल्या जीवनामध्ये करीत राहतो, पण सुखाचीच व्याख्या आपल्याला आपल्या जीवनामध्ये कळत नाही. सुख कशात आहे? कारण शु सुख आपलं पहिली गोष्ट तर आपण अहंकार वाढविला आहे, दंभ आहे, लोभ आहे, मोह आहे, हे द्रव्य, विषय, वासना याच्यामध्ये लंपट झालेला आहोत. आणि सुख आपल्या जीवनामध्ये कुठून बोल मिळणार आहे? म्हणून सुखाचं बोलणंही आपल्या जीवनामध्ये राहत नाही. हे बोलणं कुटीलपणाचं आपल्या जीवनामध्ये आपण बोलत राहतो. मग असं कुटीलपणाचं हे आपण जे बोलतो हे दुसऱ्याला आपण आपल्या जीवनामध्ये फसवीत नाही, कारण आपण आपल्यालाच फसवितो, आपण आपलाच आत्मघात करतो. या जगामध्ये दुसऱ्याचं काही जात नाही, कारण चित्रगुप्त जे आहेत ना आपल्या आत, ते प्रत्येक क्षणाचा तुमच्या जीवनामध्ये हिशोब लिहितात. आणि हिशोब लिहित असल्यामुळं त्याचं कारण डाटामध्ये लिहायला चालू आहे तुमच्या जीवनामध्ये. म्हणून महाराज म्हणतात, अनेक किती सांगू अवगुण, न कळे जेव्हा कापे मन, भूतदया उपकार नाही, शब्दाधीर विषयी लंपट शब्दहीन. असं जर आपल्या जीवनामध्ये वागत गेल्यानंतर किती पाप होईल. आपण कधी आपल्या जीवनामध्ये मुक्त होऊ, कधी आपल्याला सुख पाहिजे. सुखासाठी सगळी धडपड आपल्या जीवनामध्ये चालू आहे, पण सुखाची व्याख्या आपल्याला कळालीच नाही. आपण फक्त विषयामध्येच लंपट झालेलो आहोत, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, संत महानुभाव ऐका हे उत्तर, अवगुणा विचार वृद्धी पापा, तुका म्हणे सरते करा पांडुरंगी, शरण आलो माये बापा. महाराज म्हणतात, अहो संतजन, कारण महान आहात या जगामध्ये संत, आणि संतापाशी आपल्या जीवनामध्ये आपलं अंतकरण मोकळं करावं, आपले अवगुण अविचार हे सर्व संताला सांगावं. कारण प्रेमानं खरं सांगावं आपल्या जीवनामध्ये, कुणापाशीही खरं बोला. तुमच्या जीवनामध्ये खरं बोलल्यानंतर नक्की तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण हे अवगुण लपवून जर संताला खोटं बोलत असेल, मनुष्याला आपण खोटं बोलत असेल, तर त्या त्या समोरच्याचं काही जात नाही, ते जातं ते आपलं जातं. महाराज सांगतात मी संत हे महान आहेत या जगामध्ये, हे सर्व अवगुण माझ्या जीवनामध्ये हे वाढतच झालेले आहेत, हे कमी व्हायलेलं नाहीत. किती पापच झालेलं आहे माझ्या जीवनामध्ये, किती पाप नाही याची गण गणती करता येणार नाही. हे संताला तुमच्या जीवनामध्ये स्पष्ट सांगा. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय काय केलात, कसं केलात, हे सर्व स्पष्ट सांगा. आणि हे स्पष्ट सांगून तुमच्या जीवनामध्ये, कारण तुका म्हणे सरते का पांडुरंगा आहे, कारण आता हे पाप तुमच्या जीवनामध्ये झालेलं आहे, अवगुण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सांभाळलेले आहेत. हे तुमचं मन, बुद्धी, चित्त, अहंकार, इंद्रिय तुमच्या अधीन नाहीत. विषय वासनेमध्ये लंपट आयुष्य तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आत्तापर्यंत खर्च केलेला आहे. आता संताची तुमच्या जीवनामध्ये जर भेट झाली असेल तर त्या संत मायबापाला हे सर्व कथन सत्य सांगा. आणि सत्य सांगत असताना भिवू नका तुमच्या जीवनामध्ये. जर तुम्ही भेलात, तुम्ही लाजलात तुमच्या जीवनामध्ये तुमचे अवगुण सांगायला, तर तुमचं कल्याण होणार नाही. एक सत्य सांगितल्यानंतर सत संत जे आहेत तुम्हाला त्याच्यामधून बाहेर निघण्याचा मार्ग सांगतील. तुम्हाला त्या पांडुरंगाची प्राप्ती करून घ्यायची आहे. आता पांडुरंगाला शरण जायचं आहे तुमच्या जीवनामध्ये. पांडुरंगानं तुमच्यावर कृपा करावी असं तुम्हाला वाटत असेल तर संतापशी, कारण महाराजांनी जे पहिल्या अभंग पहिल्या चरणापासून या सहाव्या चरणापर्यंत जे जे सांगितलंय आणि जे जे अवगुण आहेत ते कबूल करा तुमच्या जीवनामध्ये. इथून पुढे मी करणार नाहीत अशी कबुली द्या. संताच्या शब्दावर विश्वास ठेवा. संत जे मार्ग दावतील, संत जे आपल्याला पुढे करायला लावतील तेच करा नक्की तुमच्या जीवनामध्ये. कारण ते संत दयाळू असतात आणि अनेक पुराणामधल्या कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकता, कारण अनेक जणांचा उद्धार झालेला आहे कितीतरी, कारण दुष्ट मनुष्यांचा त्यांच्या जीवनामध्ये उद्धार झालेला आहे. कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे सर्व सांगितलेलं आहे, कबूल केलेलं आहे. आणि कबूल केल्यानंतर कारण पुढे पांडुरंगाचा प्राप्तीचा मार्ग संत नक्की आपल्या जीवनामध्ये सांगतात. त्या मार्गाने आपण चालत गेल्यानंतर हे पाप केलेलं जे आहे ते पाप तर भोगावंच लागतं. तुम्ही समजताल की मी एवढं पाप केलंय आणि आता लगेच संताची भेट झाली, संतांनी कृपा केली म्हणून मला लगेच भगवंताची प्राप्ती होईल, हे माझं पाप माझ्या जीवनामध्ये जाईल, ही अंधश्रद्धा आपल्या जीवनामध्ये काढून टाकावी. केलेलं कर्म भगवंताला सुद्धा त्याच्या जीवनामध्ये भोगावं लागतं. म्हणून जे कर्म केलं आपण, पाप केलं असेल, पुण्य केलं असेल, त्याचं फळ हे भोगावंच लागतं. मात्र तिथून पुढे जे वाईट कर्म, वाईट पाप जे होणार आहे ते बंद होतं. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण कारण जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.